दूरवर पसरलेला समुद्र, सुंदर समुद्र किनारे, टुमदार आणि कौलारू मंदिरं, आंबा, काजू, फणस खाणाऱ्यांसाठी हक्काचं ठिकाण म्हणजे रत्नागिरी जिल्हा. पण ह्या रत्नागिरी जिल्ह्याचं टोपण नाव काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तर ह्या रत्नागिरी जिल्ह्याला कॅलिफोर्निया ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. ते का? तर रत्नागिरीला लाभलेला समुद्रकिनारा, निसर्ग सौंदर्य, समृद्ध इतिहास, इथली धार्मिक स्थळं हे सगळं बघून कॅलिफोर्निया आणि रत्नागिरीमध्ये आपल्याला साम्य जाणवतं. म्हणून रत्नागिरीला कॅलिफोर्निया ऑफ इंडिया असं म्हणतात. रत्नागिरीमध्ये आरेवारे, भाटे, गुहागर, हर्णे, आंजर्ले ह्यांसारखे समुद्रकिनारे जगात प्रसिद्ध आहेत. लोकमान्य टिळकांची जन्मभूमी, स्वातंत्र्यवीर सावरकरांची कर्मभूमी आणि तीन भारतरत्न देशाला देणाऱ्या ह्या रत्नागिरीला समृद्ध इतिहास आहे. इथल्या मंदिरांनी इथला धार्मिक वारसा जपून ठेवलाय. त्यात गणपतीपुळे मंदिर, मार्लेश्वर मंदिर, भगवती मंदिर, भैरी मंदिर, परशुराम मंदिर, कड्यावरचा गणपती ही मंदिरं कोकणाचं वैभव वाढवतात. तर एवढं सगळं एकाच जिल्ह्यात कसं, हीच आश्चर्याची बाब आहे. म्हणून रत्नागिरीला कॅलिफोर्निया ऑफ इंडिया असं म्हणतात. माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.